नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी माझ्या आक्करबोट्या या कादंबरीच्या कथनाचा व्हिडिओ बनवत असतो. आज रविवार आहे आणि आपण पस्तीस भाग पाहिलेले आहेत. आज छत्तीसावा भाग पाहणार आहोत. मागच्या भागामध्ये काय झालं तर शाळेच्या अध्यक्षांच्या पत्नी शांताबाई अचानक शाळेमध्ये आल्या. त्यांचा उद्देश काय होता तो काही कोणाला माहिती नव्हता, त्यामुळे सगळेजण वेगळ्या चिंतेत होते. पण त्या शाळेत आल्यानंतर मात्र त्यांचा काही तसा उद्देश नव्हता. त्या निर्मळ मनानं आलेल्या होत्या. आणि त्यानंतर मग हेडमास्तरांना शाळेमध्ये झालेल्या सग हेडमास्तरांनी शाळेमध्ये झालेल्या सगळ्या ज्या काही भानगडी आहेत, अर्थात रत्नाबाईच्या बाबतीतल्या, त्या साऱ्या त्यांना सांगितल्या आणि त्या गहिवरून आल्या. रत्नाला त्यांनी तिच्या दंडाला धरून विचारलं की मावले, तू कसं सहन केलं ग हे? आणि मग सगळ्या मुलांना शाळेच्या समोर बोलावून रांगेत उभं करून त्यांच्यासमोर सांगितलं की ह्या आपल्या शिवबाच्या नावाच्या या शाळेत जिजाऊ आहेत. या जिजाऊचा आधार आपल्या शाळेतल्या सगळ्या आज रोजी शिकणाऱ्या आणि पुढे सुद्धा शिकायला येऊ शकणाऱ्या मुलींना लाभणार आहे. तेव्हा मुलींनी, विशेषतः मुलींनीच ज्या वयात आलेल्या असतील त्यांनी तर आवर्जून शां रत्नाबाईला साऱ्या काही गोष्टी सांगाव्यात. ही एवढं तर सांगितलंच, पण मग रत्नाबाईसाठी आणि बकारामसाठी दोन हजार रुपये देऊन त्यांच्यासाठी मोबाईलसुद्धा बोलायला सा बोलवायला सांगितला आणि दोन हजार रुपयाचे रत्नाबाईला तिनं साडी घ्यावी यासाठी हेडमास्तराजवळ किंवा त्यांच्यामार्फत रत्नाबाईला रत्नाला त्यांनी दोन हजार रुपयेसुद्धा दिले. हे हे सगळं गहिवराचा भाग होता. आणि त्यानंतर निघून गेल्या, पण एक सांगून गेला की यानंतर आता तुमचे जे अध्यक्ष आहेत हे कधीही शाळेत पाय टाकणार नाही. आणि तसंच झालं. अध्यक्षांचा आणि शाळेचा जणू संबंधच तुटला. चुकूनही ते नंतर कधी शाळेमध्ये आले नाही. रत्नाच्या बाबतीत एक झालं मात्र की लक्ष्मीबाईच्या त्या बोलण्यामुळे सगळा स्टाफ आणि शाळेतल्या विशेषतः सगळ्या मुली रत्नाकडे वेगळ्याच नजरेनं पाहू लागल्या आणि त्यांनाही रत्नाची छाती भरून येऊ लागली. तिला अभिमान वाटू लागला शाळेचा. आणखी एक गोष्ट शाळेतल्या शिक्षकांना, स्टाफला माहिती नव्हती की मग आता कारभार कसा चालायचा? जर अध्यक्षच शाळेत येणार नाहीत तर मग कारभार कसा चालायचा? अर्थात त्यासाठी शांताबाईंना बोलावणं भाग होतं. शांताबाई येत होत्या, पण लोकांना हे कळत नव्हतं की सह्या वेगवेगळ्या ज्या काही शाळेच्या संदर्भातल्या गोष्टी असतात त्या पूर्ण करण्यासाठी सह्या कोणाच्या घ्यायच्या? अध्यक्षांच्या कशा सह्या घ्यायच्या? मग अध्यक्षांना बोलवायचंच नाही म्हटल्यावर ते सह्या कशा देतील? अशी जेव्हा लोकांनी शंका शाळेतल्या काढली तेव्हा मुख्याध्यापकांनी त्यांना सगळ्यांना एकत्र बसायला लावलं आणि त्यांना समजावून सांगितलं की ही शाळा कशी तयार झाली, कोणामुळं तयार झाली. तर त्याचा इतिहास असा होता की शांताबाई, आपण मधात लक्ष्मीबाई असं नाव घेतलं चुकून, शांताबाईचे जे आजोबा होते ते स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी देशासाठी त्या काळात जवळपास दोन ते तीन महिने कारावास भोगला होता. ते चंपारण्याला सुद्धा गेले होते त्या चळवळीमध्ये, गांधीच्या चळवळीमध्ये सहभागी होण्यासाठी. देशभक्ती ही त्यांच्या मनामध्ये इतकी ओतप्रोत भरलेली होती की ज्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळालं, दिल्लीला भारताचा तिरंगा ध्वज फडकवला गेला आणि हे त्यांना कळलं, त्या दिवशी त्यांनी आनंदातिरेकानं प्राण सोडले. त्यानंतर शांताबाईचे वडील त्यांनी पुढाकार घेऊन राजकारणामध्ये उडी घेतली. आधी गावचं राजकारण, सरपंचपद, त्याच्यानंतर मग पंचायत समिती, त्याच्यानंतर मग जिल्हा परिषद आणि मग एकदा ते आमदारकीच्या इलेक्शनला सुद्धा उभे राहिले. अर्थात त्यांना कोण्याच पक्षानं तिकीट दिलं नाही. जो काँग्रेस पक्ष म्हणजे ज्या पक्षासाठी त्यांच्या बाबांनी हा त्यांचा देह ठेवला होता त्या पक्षानेही त्यांना तिकीट दिलं नव्हतं. मग ते उभे अपक्ष उभे राहिले होते आणि अपक्ष म्हणून निवडून सुद्धा आले होते. किती मतांनी? फक्त पन्नास मतांनी. फार झोकून काम केलं त्यांनी त्या त्या काळामध्ये. त्या काळामध्ये गावामध्ये त्यांच्या चौथा वर्ग होता. गावात त्यांनी मग सातवा वर्ग आणला. शांताबाई सातव्या वर्गापर्यंत शिकल्या आणि त्या काळात मग त्यांची आमदारकीची टर्मसुद्धा संपली. नंतर मग त्यांनी राजकारणामध्ये फारसा रस घेतला नाही, पुन्हा काही आमदारकीसाठी ते उभे वगैरे राहिले नाही. पण समाजकार्य त्यांच्या डोक्यामध्ये भिनलं. शांताबाई सातव्या वर्गापर्यंत शिकल्या. पुढे मग त्यांची शिकायची पंचायत झाली, कारण जवळपास दुसरं हायस्कूल नाही आणि शहरामध्ये एकटीला ठेवायचं कसं, हाही प्रश्न होता. मग शांताबाई रडायला लागल्या. रडता रडता त्यांनी एक मागणी घातली की बाबा ठीक आहे, आता मी असं समजते की माझ्या नशिबातच एवढं शिक्षण होतं, पण एक करा, तुमचा जो काही राजकीय प्रभाव आहे त्याचा वापर करून मला तुम्ही जेव्हा माझं लग्न कराल तेव्हा माझ्या गावच्या माझ्या गावला शिक्षण संस्था स्थापन करून द्या किंवा हायस्कूल काढून द्या. तुमच्या शिक्षण संस्थेचं हायस्कूल असलं तरी चालेल. आणि त्यांच्या बाबांनी ते मान्य केलं. अर्थात जेव्हा शांताबाईचं लग्न ठरलं किंवा झालंही, लगेच पाच सहा महिन्यामध्ये त्यांच्या गावात त्यांच्या बाबांनी ही शाळा उघडली. त्यांच्या बाबांनी त्यावेळेस शांताबाईंना उपाध्यक्ष केलं संस संस्थेच्या कार्यकारिणीमध्ये आणि सगळेच्या सगळे अधिकार त्यांच्याकडे ठेवले. बाकी मग अध्यक्षही नामधारी, मग सचिवही नामधारी, मग बाकीचे सगळेच नामधारी. अर्थात अध्यक्ष म्हणून मग शांताबाईच्या नवऱ्याकडे त्यांनी हे पद दिलं. पण शाळेमध्ये ते असे वागत होते की जसं सारं काही त्यांच्याच हातात आहे, सारे अधिकार त्यांच्याकडेच आहेत. आणि त्यांची प्रवृत्ती मात्र वेगळी होती, दमनाची प्रवृत्ती होती आणि शोषणाची प्रवृत्ती होती. प्रत्येक कर्मचाऱ्यावर ते दाब टाकायचे, मुख्याध्यापकांसह. आणि शाळेच्या व्यवस्थापनातून आपल्याला किती पैसा कमावता येईल, खाता येईल, याकडेच त्यांचं लक्ष होतं. आणि हे सगळं शांताबाईच्या वडिलांच्या प्रवृत्तीच्या विरोधात होतं, पण इलाज नव्हता. म्हणजे नुकतंच लग्न झालं हे त्यांच्या वडिलांना कळलं, पुढे त्यांच्या शांताबाईंनाही कळलं, पण त्यांनी फारसा त्यात रस घेतला नाही की नुकतंच आपलं लग्न झालं आणि आत्ताच हा वाद जर आपण काढला तर नसती पंचायत व्हायची. त्यामुळे त्यांनी तिकडे कानाडोळा केला.
आणि तो कानाडोळा करणंच भोवलं. पाळी इथपर्यंत आली, या थरापर्यंत आली. रत्नाला त्यांनी दिलेला त्रास आणि मग त्या गोष्टी शांताबाईच्या कानावर जाणं आणि त्यांनी निर्णय सांगितले की यानंतर अध्यक्ष कधीही शाळेत येणार नाही. आणि तसंच झालं. एकदा रत्ना वाशिमला गेली, काही बाजार वगैरे करायचा होता, रविवारची सुट्टी होती आणि अचानक तिची अध्यक्षांशी भेट झाली. तिचा जीव धडकला. त्यांनी तिला उभं केलं आणि म्हटलं की एक तुम्ही माझ्या बाबतीत फार घोडचूक केलेली आहे, लक्षात ठेवा. ते काय बोलतात ते ऐकून घेण्याशिवाय दुसरा काही इलाज नव्हता. तर त्यांनी दोन गोष्टी तशा सांगितल्या. एक पहिली गोष्ट की त्यांच्या विरोधात हेडमास्तरांनी पोलीस स्टेशनला जी एन सी दिली, ते केवळ नोंद म्हणून तक्रार दिली, ती द्यायला पाहिजे नव्हती. हेडमास्तरांना सांगून ती तक्रार मागे घ्या असा त्यांनी दम दिला रत्नाला. आणि दुसरी गोष्ट ही सांगितली की माझ्या आणि तुमच्या संदर्भातल्या गोष्टी तुम्ही माझ्या बायकोजवळ सांगायला पाहिजे नव्हत्या. तुम्ही म्हणजे त्या हेडमास्तरांना सांगे सांगायला पाहिजे नव्हत्या. या दोन गोष्टी माझ्या मनाला फार खटकल्या आणि याचा बदला घेतल्याशिवाय मी राहणार नाही. आणि ते पटकन बाजूला होऊन गेले. अर्थात रत्नाचा जीव धडधडला, पण पहिल्या इतकं काही त्यांना भीती वाटली नाही. लगेच त्यांनी फोन काढला, मोबाईल, आणि शांताबाईचा नंबर लावला. पण पुन्हा त्यांना असं वाटलं की नको, उगाच आपलं आपणही काही सहन करायला पाहिजे, आपणही आता धीट व्हायला पाहिजेत, शांताबाई आहेतच आपल्या मागं, त्याच्यामुळं ही गोष्ट त्यांना सांगण्यात काही मतलब नाही. तिकडून हॅलो हॅलो असा आवाज येऊ लागला आणि ह्या बोलतच ना. तिकडून मग आवाजही आला, रत्नाबाई बोला ना, काय म्हणता? तेव्हा रत्ना म्हणाली की काही नाही, चुकून तुमचा नंबर लागलेला आहे, घाईघाईत मला दुसऱ्याला लावायचा तर तुमचाच नंबर लागला, ठीक आहे ठीक आहे, असं म्हणून तिकडून लक्ष्मीबाईंनी शांताबाईंनी फोन ठेवला म्हणून बरं झालं.
पण ती घरी आली. संध्याकाळच्या ज्या काही गोष्टी असतात त्याही केल्या, खाणं पिणं वगैरे वगैरे, आणि अंथरुणावर अंग टाकल्यावर मात्र मग तिला झोप येत नव्हती. तिला ते शब्द आठवत ते अध्यक्षांचे की बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. हा माणूस बदला घेणार म्हणजे काय करणार, नेमकं काय करणार? ती अस्वस्थ झाली, इतकी अस्वस्थ झाली की त्या रात्री तिचा डोळा लागला नाही. मित्रांनो, आपण इथेच थांबू. पाहू हा अध्यक्ष काय करतो पुढे चालून. हा व्हिडिओ यास लाईक करा, कॉमेंट्स द्या आणि शेअरसुद्धा करा आणि माझ्या चॅन चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईबसुद्धा करा. आभारी आहेच. पुन्हा भेटू.